व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेचा भव्य सोहळा, 25 वर्षांची यशस्वी वाटचाल, 25 हजारांपासून थेट 25 कोटींपर्यंतचा टप्पा. तेल्हाऱ्यातील नामांकित व्यापारी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित हिने आपल्या सुवर्ण प्रवासातील नवे पर्व सुरू केले. 25,000 रुपयांपासून 2025 मध्ये तब्बल 25 कोटीपर्यंतची वाटचाल या ऐतिहासिक टप्प्याचे औचित्य साधून भागवत मंगल कार्यालय येथे भव्य सभासद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. संतश्रेष्ठ श्री संत गजानन महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाला मंगल प्रारंभ झाला. मंचावर पिवाल सर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते, तर अध्यक्ष उद्धवराव विखे, भरतभाई दोशी, नरेश गंभीरे, प्रभाकर धारपवार, संदीप आवताडे, सुनील पवार, अभय दोशी, सरलाताई मारोडे, लक्ष्मीबाई इंगळे, व्यवस्थापक प्रशांत विखे आदी मान्यवरांची दिमाखदार उपस्थिती लाभली. सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्ष उद्धवराव विखे यांनी आपल्या भाषणात स्पष्ट शब्दात सांगितले, सभासदांनी आमच्या संस्थेवर दाखवलेला विश्वास कधीही डळमळीत होऊ देणार नाही. समाजकारणासोबत सेवाभाव हाच आमचा ध्यास आहे. यावेळी त्यांनी दोन समाजोपयोगी उपक्रमांची घोषणा केली. जिजाऊ उद्यान येथे नगरपरिषदेने वॉटर प्लांट न बसवल्यास संस्थेमार्फत नागरिकांना शुद्ध पाणी पुरवले जाईल. आपत्कालीन स्थितीत रुग्णांसाठी घरोघरी ऑक्सिजनची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. संस्थेचे व्यवस्थापक प्रशांत विखे यांनी प्रास्ताविक व अहवाल वाचन करून संस्थेची 25 वर्षांची वाटचाल सभासदांसमोर मांडली. त्यांनी कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमांचे आणि सभासदांच्या निष्ठेचे कौतुक केले. संचालन व आभार प्रदर्शनाची जबाबदारी अनिल आवताडे यांनी समर्थपणे पार पाडली. तालुकाभरातून आलेल्या असंख्य सभासद, कर्मचारी व नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रमाला भव्यता प्राप्त झाली. सोहळ्याची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली. 25 वर्षांची यशस्वी वाटचाल, नवा उत्साह, नवे संकल्प आणि सभासदांच्या विश्वासाच्या बळावर संस्थेचे उज्ज्वल भविष्य. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
आज आपली व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक आमसभा आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सगळ्यांना सुरुवातीलाच आंतरराष्ट्रीय सहकार दिनाच्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. तद्वतच आज वार्षिक आमसभेसाठी उपस्थित सर्व भागधारक, हितचिंतक, मित्रमंडळ उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे मी स्वागत करतो आणि आजच्या आमसभेला संचालक मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं सुरुवात करतो. आजचा आपला आमसभा नुकताच आपल्या 1 तारखेला वर्धापन दिन साजरा झाला आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि या आमसभेच्या निमित्तानं आज संस्थेला 25 वर्षे पूर्ण झालेली आहेत. 26व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. सुरुवातीचा जो काळ आहे, या सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेला संस्था उभारणी करायची होती त्यावेळेला 25,000 भाग भांडवलावर ही संस्था आपण उभी केली आणि आज 25 वर्षे पूर्ण झाले. या लहानशा रोपट्याचं एका वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आज आपण 25 कोटी ठेवींकडे वाटचाल करत आहोत. याचं संपूर्ण श्रेय संचालक मंडळ न घेता आपले सर्व भागधारक, ठेवी जे ठेवी ठेवणारे लोक आहेत, जे हितचिंतक आहेत आणि लोकांचा जो विश्वास आहे, या विश्वासापोटी आपण आज एवढी प्रगती करू शकलो, ही अतिशय अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. आणि म्हणून या प्रसंगी मी सर्वांचे अभिनंदन करतो. आपल्या या संस्थेला 25 वर्षे पूर्ण करत असताना या संस्थेने अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम आपल्या संस्थेच्या मार्फत शहरासाठी आणि भागधारकांसाठी उपक्रम राबवलेले आहेत. त्या उपक्रमांमध्ये सुरुवातीच्या काळात अनेक प्रकारचे जे कोरोनाचा काळ होता, त्या कोरोनाच्या काळामध्ये आपण सगळ्यात पहिले आपल्या संस्थेनं सॅनिटेशन आणि सगळ्या संपूर्ण शहराची फवारणी केली आणि नंतर मग सामाजिक संस्था आणि शासकीय संस्था या कामाला लागल्या. त्यानंतर आपण लोकांची वाढती गरज लक्षात घेता एका शवपेटीचं दान रामदेव बाबा ट्रस्टला केलेलं आहे. तद्वतच थोर महात्मे जे आहेत, बगीच्यामध्ये त्यांचे पुतळे लागलेले आहेत, त्यांच्यावर छत्रचामराची व्यवस्था आपल्या संस्थेने केलेली आहे. त्याचप्रमाणे जे सर्वसामान्य नागरिक आहेत, खातेदार आहेत, भागधारक आहेत, यांच्या विद्यार्थ्यांच्या संस्थेमध्ये जे काही भागधारक आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना, पाल्यांना शालेय उपक्रमाद्वारे आपण त्यांना वह्या, पुस्तक आणि इतर साहित्याचं वाटप सुद्धा केलेलं आहे. आणि संस्थेमध्येच जे वॉटर फिल्टर आहे त्या वॉटर फिल्टरचा उपयोग विद्यार्थी आजही करत आहेत. संस्थेच्या ज्या सेवा आहेत त्या सेवांकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आपल्या संस्थेमध्ये NFT, RTGS, जे काही इलेक्ट्रिकचे बिल आहेत, वीज बिल सेवा, लॉकर सुविधा, SMS सुविधा, QR code सेवा, सोने तारणावर आपल्याला लक्ष केंद्रित करून 20 मिनिटात आपण कर्ज उपलब्ध करून देतो आणि वाहन कर्ज सुद्धा आपण आपल्या संस्थेमार्फत तात्काळ देत आहे. आमचा मानस आहे या चालू आर्थिक वर्षात हे 25 कोटीचं जे लक्ष आहे हे आम्हाला उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करत आहोत, ते आम्हाला पूर्ण करायचं आहे. दुसरा मानस असा आहे की जिजाऊ उद्यानामध्ये बरेचसे लोक आपले भागधारकही सुद्धा तिथे जातात, प्रौढ नागरिक फिरायसाठी जातात, तर त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नगर परिषदने जर केली नाही तर आमचा करण्याचा तिथं मानस आहे. तद्वतच सर्व सभासदांना आकर्षक भेटवस्तू देण्याचा सुद्धा यावर्षी मानस आहे. आणि रुग्णांची सेवा करण्यासाठी पुन्हा ऑक्सिजन सिलेंडरची आवश्यकता आहे, म्हणून संस्थेमध्ये आमचा मानस आहे की या अनेक प्रकारच्या ज्या समस्या येतात त्या समस्यांना तोंड देण्यासाठी आपण ऑक्सिजन सिलेंडरचा वापर संस्थेमार्फत देण्याचा ठरवलेला आहे. संस्थेची प्रगती जी 25 हजारावर संस्था सुरू झालेली होती, ती आज रोजी आपण 25 कोटीकडे जात आहोत. नेहमीसाठी आपल्याला ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. आज सुद्धा ऑडिट वर्ग अ आहे. NPA आपला 0 आहे आणि ह्या ज्या ठेवी आहे ह्या ठेवी वाढवण्याचा आपला मानस आहे. दहीगाव शाखेची जी ठेवीची व्यवस्था आहे ती सुद्धा वाढलेली आहे. 3 कोटीच्या जवळपास ठेवी दहीगाव शाखेकडे आहे. अशा प्रकारे स्वमालकीच्या इमारतीमध्ये अतिशय चांगल्या दक्ष कर्मचाऱ्यांच्या व्यवस्थापकाच्या माध्यमातून आपण ही संस्था प्रगतीपथावर नेत आहोत. सर्वांनी आज इथे येऊन उपस्थित दर्शवली त्याबद्दल मी सर्वांचे भागधारकांचे आभार मानतो आणि आपल्या कोणत्याही प्रकारच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची पूर्णपणे संचालक मंडळाच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.